हो मला कलरचं काय झालं किती वेळचा टाइमपास करत बसलोय मी टाइम होतोय.
अहो पोरं गेले ना पोरं गेले गावात कलर आणायला.
पण वेळ किती लागणार आहे झालं पाहिजे आपलं
शीतल?
हा.
अगं ते पोरं कावाची गावात रंग आणायला गेले अजून कशी आहे ना
काय माहिती बाय खेळत बसले का काय काय माहिती तुमचं अंबावर वर
तेव्हा ते आले बी.
आले का चला पटापटा पेंटरचं काम खोळंबलंय चला
हे काय आले?
आता आलो ना भाऊ किती वेळ झाला
पाय म्हणजे
अवघड होती तिथं
गर्दी हो-
गर्दी होती?
मग
ब
काय गर्दी होती
ए, दोन्ही आणले का बरोबर
हा हा
चला चला
मी जे सांगितलं तेच कलर आणले ना हा, मग काय नाही बसा आता दमले
हा हा
थांब खोलून पाय तरी.
का
जर जर का चुकीचा रंग आणला परत तो परत करायला लागेल डाबा.
हा ना.
asian pent आणलाय ना? हा रॉयल.
रॉयल asian pent
हा बरोबर आहे हो लेमन कलर
वाव. बरोबर आणलाय.
या का बाबा
हम्म
हा हा तो कोणता आणलाय? पाहू.
मला काय
हा याच्यावर नंबर दिले सत्याहत्तर त्र्याहत्तर.
बाबा तो पॅरेट कलर आहे ना
हम्म हा लाइट पॅरेट कलर आहे आणि हा
लाईट पॅरेट कलर
तो डार्क आहे
आणि हा याच्यामध्ये डार्क डार्क आहे हा पॅरेट.
माऊली इकडे दुकानदारांनी किती पैसे घेतले
आलो चौदाशे
चौ
चौदाशे बाय मग पडला रे कलर चौदाशे रुपये
हा
तेवढे महागच आहे मग रॉयलचे कलर आहे ते.
मी म्हटलं वय का हजार एक रुपयामध्ये
नाही नाही. आता पाय ना भिंत कशी दिसल आपली.
हा ना.
या भीतीला कोणता द्यायचा आहे आपला?
डार्क
डार्क पॅरेट कलर या भीतीला ना? आणि इकडं लाइट पॅरेट कलर.
लाईट
एक लिटरमध्ये होऊन जाईल ना?
हो
वा इकडे पडायची
हम्म चला तिकडे कपडे तुमचे खराब होतील.
मला आहे ना खूप एक्सायटेड आहे कलर कसा दिसतो <laughs> मला आवडलाय तो कलर म्हणून.
पहिले ना ती समोरची भिंतीला मारून बघ आधी हा. समोरची हा. काय?
हा खेळू का आम्ही तर?
हो.
हा बाहेर खेळा.
चल, चल, चल.
जा बाहेर खेळा हा.
ये, ये, ये.